इथून एक 20 किलोमीटर अंतरावर आहे ते सुंदर पक्षाचं ठिकाण, जिथं आपल्याला रंगीबेरंगी पक्षी पाहायला मिळणार आहेत. आणि त्यातही सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे
वर्नल हँगिंग पॅरेट हा भारताचा एकमेव पॅरेट स्पेसिस आहे, तो इथे येतो.
नमस्कार मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का भारतामध्ये 11 प्रकारच्या पोपटाच्या प्रजाती आहेत आणि त्यापैकी एकच खरा पोपट आहे असं म्हणतात. तर त्या पोपटाचा व्हिडिओ करण्यासाठी आपण चाललो आहोत. आजचा दिवस खूप भारी असणार आहे, चला पाहूया. पुण्यातील स्वारगेटपासून साधारण एक 40 किलोमीटर अंतरावरती पांगरे गावामध्ये ते ठिकाण आहे, तिकडेच आपण चाललो आहोत. तर मित्रांनो, आपण निम्म्या रस्त्यात आलेलो आहोत. आत्ता सध्या आपण दिवे घाटात आहोत. दिवे घाटाचा मस्त व्ह्यू एन्जॉय करत आणि चहा एन्जॉय करत पुढे निघूया. सकाळी सकाळी विठू माऊलींचं दर्शन आणि हा सूर्योदय, आहा हा. सासवडमधून बाहेर पडल्यानंतरनं वीर धरणाकडे जाण्यासाठी उजव्या बाजूला एक रस्ता जातो. आता फक्त 10 किलोमीटर राहिले होते आणि कधी एकदा पोचतोय असं झालं होतं. पण जाता जाता हा घाट रस्ता पहा, हे नागमोडी वळण पहा आणि तो समोर सूर्योदय. वाह. चला, आपण वेळेवर आलो आहे. 7 वाजलेले आहेत आणि आपण आपल्या डेस्टिनेशनला, ॲक्च्युली हे शेलार फार्म्स आहे, शेलार फार्म्सला आलेलो आहोत. तर बघूया, ॲक्टिव्हिटी सुरू होत आहे. तर कॅमेरा, गिअर वगैरे सगळं सेटअप करून सुरू करूया. बाजरीचं शेत, त्यावर पडलेली सूर्याची सोनेरी किरणे आणि पक्ष्यांचा चिवचिवाट. जिकडे पाहतोय तिकडे पक्षीच पक्षी. कोणाचा फोटो घेऊ आणि कोणाचा नाही असं झालं होतं. तुम्ही travelclixचा आंबोली राधानगरी किंवा भिगवणचा व्हिडिओ पाहिला असेल, त्याचप्रमाणे हा पण व्हिडिओ आम्ही करणार आहोत शेलार फार्म्स येथील एका पोपटावरती. तर राधानगरी, आंबोली आणि भिगवण आणि शेलार फार्म्स ह्याच्यामध्ये एक कॉमन फॅक्टर काय आहे माहिती आहे का तुम्हाला? तर ह्या ठिकाणच्या तरुणांनी, त्या त्या ठिकाणच्या तरुणांनी तिथे टुरिझम डेव्हलप केलेलं आहे. बरं, हे टुरिझम तिथले जैवविविधता, जी काय जैवसंपदा आहे त्याला ओळखून त्यांनी ते टुरिझम डेव्हलप केलेलं आहे.
या टुरिझममधून त्यांना रोजगार तर मिळतोच आहे, पण कित्येक येणाऱ्या पर्यटकांना तिथल्या निसर्गाशी कनेक्ट होण्याची, त्याच्याशी निसर्गाशी संवाद साधण्याची एक चांगली संधी उपलब्ध होत आहे. तसंच आता आपण या शेलार फार्म्सवरती आलो आहोत. इथले ओनर आहेत गौरव शेलार. तर आपण त्यांच्याशी बोलूया आणि आणखी माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. आपल्याबरोबर आहेत शेलार फार्म्सचे गौरव शेलार. आणि साधारण किती पक्षी आणि कुठले कुठले पक्षी येतात इथे?
इथे येतात Vernal hanging parrot, crested bunting, rosefinch, tricolored munia, silverbills, baya weavers, white bellied minivet, red avadavat, Indian silverbills, calyx breasted munia, red vented bulbul, grey breasted prinia, ashy prinia, plain prinia, large grey babbler.
Okay, म्हणजे बरेच पक्षी येतात इथे.
बरेच पक्षी येतात आणि हे तर फक्त बाजरी खाताना दिसतात. त्याच्या व्यतिरिक्त आजूबाजूला पण अजून रॅप्टर्स पण दिसतात. Short throat snake eagle, Bonelli's eagle, crested hawk eagle.
याच बाजरीच्या कणसांवर मस्त ताव मारण्यासाठी हे सगळे पक्षी इथे येतात. तुम्हाला पक्ष्यांची ओळख असो वा नसो, गौरव शेलार तिथे तुम्हाला गाईड करायला नेहमीच असतात. बाजरीच्या कणसाच्या शेंड्यावर मस्त बसलेला हा आहे सुगरण, म्हणजेच baya weaver. हा नर आहे. नर सुगरण हा गडद पिवळ्या आणि तपकिरी रंगाचा असतो आणि त्याची मादी ही भोरकट रंगाची असते. आणि ही आहे सुगरणची मादी. साधारण नदी किनाऱ्यांवर आणि शेतीच्या भागामध्ये या पक्षाची घरटी आढळतात. सुगरण हा पक्षी अद्भुत विणकाम आणि सुंदर रंगामुळे पक्षीप्रेमींमध्ये लोकप्रिय आहे. या सीझनमध्ये जर सुट्टीच्या दिवशी तुम्ही इथे आलात तर तुम्हाला बरेच फोटोग्राफर्स पाहायला मिळतील. पण आज मंगळवार असल्यामुळे बहुधा फक्त आम्ही दोघंच होतो आणि आमच्याबरोबर हे तिघे.
Crested bunting sir. Sir bunting, crested bunting. समोर ब्लॅक कलरचं दिसलं का?
हा आहे युवराज किंवा तुरेवाला भारीट किंवा शेंडीवाली रेडवा किंवा बोचुर्डी किंवा डोंगर फेसा. बापरे, एवढी नावे! पण इंग्रजीत याला crested bunting म्हणतात. पण युवराज हे नाव त्याला साजेसं वाटतं, ते त्याच्या डोक्यावरील तुऱ्यामुळे. हिला ओळखले का? सुगरणाची मादी. आणि हे काय, तिचे पिल्लू पण आहे. कणसातून एक एक दाणा काढायचा अवकाश आणि पिल्लू आ करून बसलेलंच आहे.
हे आले बाबा सुगरण. Perfect family photo.
परत बघा, ब्राऊन कलरची दिसली का? फिमेल आहे एकदम कॅन्ड, एकदम कॅन्ड ब्राऊन कलरची.
ही आहे गप्पीदासची मादी, म्हणजे common stonechat.
टेल पण दिसत नाही.
बरेच पक्षी येत होते आणि जात होते, पण ज्याच्यासाठी आम्ही इथे आलो होतो तो काही दिसेना. अरे तो उडाला पोपट, समोरच होता पण लक्षातच आलं नाही.
मागच्या झाडात बसलाय, मागं झाड दिसतंय का?
हा आकाशात उडतोय तो सापमार गरुड म्हणजेच शॉर्ट टोड स्नेक ईगल. मघाशीपासून सारखा कटकट नाही पण वटवट केल्याचा आवाज येतोय. अरे हा तर वटवट्या, राखी वटवट्या म्हणजे ॲशिप्रिनिया.
कसं काय
एवढूसा पक्षी आहे पण आवाज आहे का याचा?
इथं बस, इथं
हा आहे गोरली म्हणजे कॉमन rosefinch. याचे डोके, पाठ आणि छाती गुलाबी रंगाची असते.
हा.
सुंदर पक्षी आहे नाही का?
हम्म.
आतापर्यंत आपण या पक्ष्यांना बाजरीचे दाणे खाताना पाहिले, पण एक निरीक्षण केलंय का? हे पक्षी खाताना बरेचसे दाणे किंवा चोथा खाली टाकत असतात, मग त्याचं काय होतं? त्याचं उत्तर आहे हा युवराज. युवराज हा जमिनीवर पडलेले दाणे वेचून खातो, म्हणजे इथे काहीही वाया जात नाही. ही आहे युवराजची मादी. इथे किती प्रकारचे पक्षी आहेत पहा. बरोबर मध्ये आहे चिमणी, जराशी जास्त काळ्या रंगाची, मॅलनिस्टिक. तिच्या बाजूला खाली आहे शुभ्रकंठी म्हणजे इंडियन silverbill.
ह्या महिन्यात विषय काय होता माहिती आहे का? ऑक्टोबर स्टार्टिंगला.
हे पहा, या दोघांना आपण पाहिले आहे, पण इथे एकत्र किती छान दिसत आहेत. एक गडद पिवळ्या तर दुसरा गुलाबी रंगाचा पक्षी.
ऊन पण बऱ्यापैकी वाढलंय. अजून तरी आपल्याला तो पोपट दिसलेला नाहीये, पण लवकरच दिसेल अशी अपेक्षा आहे.
वाह, हा एक सुंदर लाल काळ्या रंगाचा आणि पांढरे ठिपके असलेला लाल मुनिया म्हणजे red avadavat.
तो आला, तो आला, तो आला, तिथं तिथं.
अरे, याचीच तर वाट पाहत होतो. पाहिलं का कसा उलटा लटकतो? कदाचित यामुळे आणि खाताना तो नेहमी लटकलेल्या पोझिशनमध्ये दिसतो म्हणूनच त्याला इंग्रजीमध्ये कदाचित वर्नल हँगिंग पॅरट म्हणत असतील.
वाह, हा आहे भारतातला एकमेव पोपट.
पिचू पोपट किंवा भुंडा पोपट म्हणजे वर्नल हँगिंग पॅरट.
काय सुंदर पक्षी आहे.
साधारण 9 वाजल्यानंतर एक ओळखीची व्यक्ती तिथे दिसली. अरे, हे तर केरळचे सुप्रसिद्ध छायाचित्रकार व्हेरी फेमस जयराज सर आहेत. त्यांच्या काही मित्रांसोबत ते या पोपटाला पाहण्यासाठी केरळहून आले होते. पिचू पोपटाला पाहून अर्ध मन भरलं, कारण पिक्चर अभी बाकी है मेरे दोस्त. जरा जास्त झालं काय? पण यांना पाहून पोटात गुडगुड सुरू झाली आणि काहीतरी चरायला म्हणजे खायला पाहिजे होतं आणि नाश्त्याचीही वेळ झाली होती. सगळ्यांनी नाश्ता केला आणि मग गौरव सोबत परत थोडा गप्पा मारल्या.
तर मला एक सांगा की तुम्हाला ही आयडिया कधीपासून आली आणि कशी आली?
एक झालं असं, 5-6 वर्षापूर्वी पुण्याचे फोटोग्राफर्स असे बर्डिंगसाठी बाहेर फिरत होते. त्यांनी इथं बर्ड स्पॉट केले आणि फोटोज काढले. सो मला एक आयडिया आली की इथं बर्डिंग पण होऊ शकते, लोकांना बर्ड्सची आवड आहे, सो मी इथं बर्डिंग एरिया पण सुरू पण करू शकतो. तर त्यातनं मला आयडिया आली. मग 5-6 वर्षापूर्वी मी ते सुरू केलं.
म्हणजे इंस्टाग्राम, फेसबुकच्या इंटरनेटच्या माध्यमातून लोकांना सांगितलं की आमच्या इथं असे असे पक्षी येतात.
माध्यम.
आणि मेन म्हणजे वर्नल हँगिंग पॅरेट हा भारताचा एकमेव पॅरेट स्पेसिस आहे, तो इथे येतो सांगितलं आणि अशा प्रकारे तिथनं स्टार्ट झालं.
हो, बरोबर. अच्छा.
हो.
आणि हे पक्षी म्हणजे दिसायचा काही साधारण पिरियड आहे का वर्षभरात यांचं दिसत राहतात?
नाही, मायग्रेटरी स्पेसिस फक्त मान्सूनमध्ये येतात. जुलै एंडला, ऑगस्ट फर्स्ट वीकला यायला स्टार्ट होतात आणि ऑक्टोबरपर्यंत, ऑक्टोबर फर्स्ट सेकंड वीकपर्यंत राहतात. एक ऑक्टोबर हिट सुरू झालं की निघून जातात. पॅरेट आहे तो कोकणातून मान्सून सुरू झाला की येतो आणि इथं फक्त फिडिंगसाठी येतो इथं तो आणि ऑक्टोबर हिट वाढायला जसे लागेल तसं ते निघून जातो.
अच्छा, ओके.
हो.
आणि जर इथं कोणाला यायचं असेल की बाबा एक बर्डिंगसाठी, फोटोग्राफीसाठी म्हणा किंवा हे सगळं पाहण्यासाठी, जसं येतात काही फॅमिलीज वगैरे आजकाल बरंच येतात, तर त्यांच्यासाठी तुम्ही काय व्यवस्था किंवा काय पॅकेज असतं तुमच्याकडे?
हो. माझं होमस्टे एक राहतं आणि सेशन राहतं. मॉर्निंग सेशन 7 ते 11, इव्हिनिंग सेशन 2 ते 6 आणि फुल डे सेशन राहतं माझं.
अच्छा,
आणि मी एका सेशनचे पर पर्सन 1000 घेतो. त्यात तुम्हाला इन्क्लुडेड टी, ब्रेकफास्ट, माझा गायडन्स बर्ड स्पॉट करून द्यायला.
ओके.
फुल डेचे पर पर्सन 2000 घेतो. त्यात तुम्हाला इन्क्लुडेड टी, ब्रेकफास्ट, लंच, माझा गायडन्स, प्लस मी होमस्टे पण देतो.
कुठून कुठून लोक येतात इथे?
इथं ऑल इंडियामधनं येतात आणि इंडियाच्या बाहेरनं पण येतात. ऑल इंडियामधनं बँगलोर, कर्नाटका, केरला, पुणे, मुंबई.
असे एवढे लांबचे लोक येतात?
खूप लांब. आणि ह्या सीझनला तर आउट ऑफ इंडिया पण, आउट ऑफ इंडियातनं पण लोक आलते. जर्मनीवरनं आलते, दुबईवरनं आलते, UKवरनं पण आलते.
अरे वा.
गप्पा झाल्या आणि परत शोध सुरू झाला. ही आहे ठिपकेदार मुनिया, म्हणजे स्केली ब्रेस्टेड मुनिया. बराच वेळ एक लांब लचक शेपटीवाला पक्षी उडताना दिसतो, पण तो स्वर्गीय नर्तक नसेल तर हाच पक्षी असतो. लांब लचक गवताचं पात घेऊन तो उडत असेल आकाशातून तर आपल्याला तो मोठ्या लांब शेपटीचा पक्षी असल्याचा भास होतो.
क्लाउडनी हे केलंय थोडंसं, जाता का पलीकडं?
त्या बाजूला.
काही वेळानंतर हा पिचू पोपट परत खाली आला. तो खाण्यामध्ये गुंग असताना हळूहळू आम्ही त्याच्याजवळ गेलो. मराठीत आपल्यासाठी हा पोपटच, पण इंग्रजीमध्ये बाकीचे जे पोपट आहेत जसे की rose ringed parakeet, plum headed parakeet, Alexandrine parakeet हे पॅराकीट आहेत. पण भारतात पिचू पोपट म्हणजेच वर्नल हँगिंग पॅरट हा एकमेव पॅरट आहे, बाकीचे पॅराकीट आहेत. हा साधारण पावसाळ्यामध्ये खाण्याच्या शोधात कोकणातून इथे येतो. यांचं मुख्य खाद्य ही छोटी फळे, बिया, धान्ये जसे की बाजरीची कोवळी कणसे. कणसामधील बाजरीची दाणे काढून त्यातील रसाळ भाग हे खातात आणि दाणे सोडून देतात.
ऊन खूप झालेलं आहे आणि टेम्परेचर जास्त असल्यामुळं आता काही पक्षी येतील असं वाटत नाहीये. ॲक्टिव्हिटी पण बरीचशी कमी झालेली आहे. पण एक लक्षात आलं का, निसर्गामध्ये ह्या पक्ष्यांना उडताना, वावरताना, खाताना, पिताना पाहण्याची मजा आहे ती त्यांना पिंजऱ्यामध्ये पाहताना अजिबात नाहीये. बरेचसे चांगले फुटेजेस आम्हाला मिळाले. आम्हाला असं वाटतं की तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडेल आणि आमच्याकडून काहीतरी नवीन माहिती तुम्हाला देण्याचा हा आमचा प्रयत्न नक्कीच सफल होईल असं वाटतंय. तर आता आम्ही निघतो इथून. मॉर्निंग सेशन आमचं संपलेलं आहे, तर आम्ही निघतो आणि लवकरात लवकर हा व्हिडिओ आम्ही लाईव्ह करू आणि तुम्हाला तो नक्कीच आवडेल अशी आशा आहे. धन्यवाद. यस, तर आजचा सेशन पण चांगला झाला, तुमची बरीच मदत झाली, त्यासाठी धन्यवाद.